लाखपुरी येथून घरी परत येत असताना दुचाकी अनियंत्रित होऊन झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना रविवार दिनांक एक रात्री साडे अकरा वाजताच्या दरम्यान घडली आहे. या अपघात प्रकरणी दर्यापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अनिल सुरेश एकादसे वय सव्वीस, राहणार टाटानगर, दर्यापूर असे मृतकाचे नाव आहे. तर विशाल देवराव चव्हाण वय पंचवीस, राहणार कोकर्डा, तालुका अंजनगाव सुर्जी असे गंभीर जखमीचे नाव आहे. घटनेच्या वेळी मृतक अनिल हा लाखपुरी येथून आपल्या दुचाकीने गावी दर्यापूरकडे येत होता. दरम्यान दर्यापूर मूर्तिजापूर रोडस्थित नायरा पेट्रोल पंपाजवळ दुचाकी अनियंत्रित होऊन कावडला धडकली. या अपघातात दुचाकीस्वार अनिल यांच्या डोक्याला जबर मार लागून रक्तस्राव सुरू होता, तर कावडधारी युवकही जखमी झाला होता. घटनेची माहिती मिळताच शिवसेना मदत कक्षाने रुग्णसेवक राहुल भुंबर यांनी तातडीने रुग्णवाहिकेमध्ये दोन्ही जखमीला उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. यावेळी अनिल एकादशे यास डॉक्टरांनी मृत घोषित केले, तर गंभीर जखमीवर उपचार सुरू आहे. सोमवारी शवविच्छेदनानंतर मृतक युवक अनिल यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले.